दशक पाचवा, समास चौथा, उपदेश लक्षण. श्रीराम. ऐका उपदेशाची लक्षणे, बहुविधे कोण कोणे सांगता ते असाधारणे, परी काही एक सांगो श्रीराम. बहुत मंत्र उपदेशिती, कोणी नाम मात्र सांगती, एक ते जप करविती ओंकाराचा श्रीराम. शिवमंत्र भवानी मंत्र, विष्णू मंत्र महालक्ष्मी मंत्र, अवधूत मंत्र गणेश मंत्र, मार्तंड मंत्र सांगती श्रीराम. मत्स्यकूर्म वराह मंत्र, नृसिंह मंत्र वामन मंत्र, भार्गव मंत्र रघुनाथ मंत्र, कृष्ण मंत्र सांगती श्रीराम. भैरव मंत्र मल्हारी मंत्र, हनुमंत मंत्र यक्षिणी मंत्र, नारायण मंत्र पांडुरंग मंत्र, अघोर मंत्र सांगती श्रीराम. शेषमंत्र गरुड मंत्र, वायो मंत्र वेताळ मंत्र, झोटिंग मंत्र बहुधा मंत्र, किती म्हणून सांगावे श्रीराम. बाळा मंत्र बगुळा मंत्र, काळी मंत्र कंकाळी मंत्र, बटुक मंत्र नाना मंत्र, नाना शक्तींचे श्रीराम. पृथकाकारे स्वतंत्र, जितुके देव तितुके मंत्र, सोपे अवघड विचित्र, खेचर दारुण बीजाचे श्रीराम. पाहो जाता पृथ्वीवरी, देवांची गणना कोण करी, तितुके मंत्र वैखरी, किती म्हणून वदवावी श्रीराम. असंख्यात मंत्रमाळा, एकाहुनी एका आगळा, विचित्र मायेची कळा, कोण जाणे श्रीराम. कित्येक मंत्री भूते जाती, कित्येक मंत्री वेथा नासती, कित्येक मंत्री उतरती, ते विंचू विखार श्रीराम. ऐसे नाना परीचे मंत्री, उपदेशिती कर्णपात्री, जप ध्यान पूजा यंत्री, विधानयुक्त सांगती श्रीराम. एक शिव शिव सांगती, एक हरी हरी म्हणविती, एक उपदेशिती विठ्ठल विठ्ठल म्हणोनी श्रीराम. एक सांगती कृष्ण कृष्ण, एक सांगती विष्णु विष्णु, एक नारायण नारायण म्हणून उपदेशिती श्रीराम. एक म्हणती अच्युत अच्युत, एक म्हणती अनंत अनंत, एक सांगती दत्त दत्त म्हणत जावे श्रीराम. एक सांगती राम राम, एक सांगती ओम ओम, एक म्हणती मेघश्याम, बहुता नामी स्मरावा श्रीराम. एक सांगती गुरु गुरु, एक म्हणती परमेश्वरू, एक म्हणती विघ्नहरू, चिंतित जावा श्रीराम. एक सांगती श्यामराज, एक सांगती गरुडध्वज, एक सांगती अधोक्षज, म्हणत जावे श्रीराम. एक सांगती देवदेव, एक म्हणती केशव केशव, एक म्हणती भार्गव भार्गव, म्हणत जावे श्रीराम. एक विश्वनाथ म्हणविती, एक मल्हारी सांगती, एक ते जप करविती, तुकाई तुकाई म्हणोनी श्रीराम. हे किती म्हणोनी सांगावे, शिवशक्तीची अनंत नावे, इच्छेसारखी स्वभावे, उपदेशिती श्रीराम. एक सांगती मुद्राचारी, खेचरी बुचरी चाचरी अगोचरी, एक आसने परोपरी, उपदेशिती श्रीराम.
एक दाखविती देखणी, एक अनुहात ध्वनी, एक गुरु पिंडज्ञानी पिंडज्ञान सांगती श्रीराम. एक सांगती कर्ममार्ग, एक उपासना मार्ग, एक सांगती अष्टांग योग नाना चक्रे श्रीराम. एक तपे सांगती, एक अजपा निरोपिती, एक तत्वे विस्तारिती तत्वज्ञानी श्रीराम. एक सांगती सगुण, एक निरोपिती निर्गुण, एक उपदेशिती तीर्थाटन फिरावे म्हणून श्रीराम. एक महावाक्य सांगती त्यांचा जप करावा म्हणती, एक उपदेश करीती सर्व ब्रह्म म्हणून श्रीराम. एक शाक्त मार्ग सांगती, एक मुक्त मार्ग प्रतिष्ठिती, एक इंद्रिये पूजन करविती एका भावे श्रीराम. एक सांगती वशीकरण स्तंभन मोहन उच्चाटन नाना चेटके आपण स्वये निरोपिती श्रीराम. ऐसी उपदेशांची स्थिती पुरे आता सांगो किती, ऐसे हे उपदेश असती असंख्यात श्रीराम. ऐसे उपदेश अनेक परी ज्ञाने विण निरार्थक, ये विषयी असे एक भगवत वचन श्रीराम. या कारणे ज्ञाना समान पवित्र उत्तम न दिसे अन्य, म्हणून आधी आत्मज्ञान साधिले पाहिजे श्रीराम. सकळ उपदेशी विशेष आत्मज्ञानाचा उपदेश, ये विषयी जगदीश बहुथा ठाई बोलिला श्रीराम. आत्मज्ञानाचा महिमा नेणे चतुर्मुख ब्रह्मा, प्राणी बापुडा जीवात्मा काये जाणे श्रीराम. सकळ तीर्थांची संगती स्नानदानाची फळश्रुती, त्याहुनी ज्ञानाची स्थिती विशेष कोटी गुणे श्रीराम. म्हणून जे आत्मज्ञान ते गहनाहुनी गहन, ऐकतयाचे लक्षण सांगिजेल श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपदेश लक्षण नाम समास चौथा समाप्त. दशक पाचवा समास चौथा उपदेश लक्षण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की आता उपदेशाची लक्षणे ऐका. ती असंख्य आहेत. ती सर्व सांगावयाची म्हटली तर ते शक्य होणार नाही, पण येथे त्यातील काही सांगतो. बरेचसे गुरु मंत्राचा उपदेश करतात. कोणी फक्त नामच सांगतात, तर कोणी ओंकाराचा जप करवितात. कोणी शिवमंत्र, कोणी भवानी मंत्र, विष्णू मंत्र, महालक्ष्मी मंत्र, अवधूत मंत्र, गणेश मंत्र, तर कोणी मार्तंड मंत्र याप्रमाणे निरनिराळ्या मंत्रांचा उपदेश करतात. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम किंवा श्रीकृष्ण मंत्रांचा उपदेश करतात. कोणी भैरव मंत्र, मल्हारी मंत्र, हनुमंत मंत्र, यक्षिणींचा मंत्र, नारायण मंत्र, पांडुरंग मंत्र किंवा अघोर मंत्रही कुणी कुणी सांगतात. शेष मंत्र, गरुड मंत्र, वायुमंत्र, वेताळ मंत्र, झोटिंग मंत्र असे अनेक मंत्र आहेत. ते किती म्हणून सांगावे.
बाळमंत्र, बगुळा मंत्र, कालीमंत्र, कंकाळी मंत्र, बटुक मंत्र असे अनेक शक्तींचे अनेक मंत्र आहेत. जितके देव आहेत तितके मंत्र आहेत. ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे व स्वतंत्र आहेत. काही सोपे आहेत, काही अवघड आहेत, काही खेचर किंवा दारुण बीजाचे असे सर्व विचित्र विचित्र आहेत. पृथ्वीवर असंख्य देव आहेत, त्यांची गणना करणे शक्यच नाही. जितके देव तितके मंत्र असल्याने वाणीने किती म्हणून वर्णन करावे. मंत्रमाळा असंख्य आहेत, एकापेक्षा एक सामर्थ्य संपन्न आहेत. हा सर्व मायेचा विचित्र खेळ आहे, तो कोण जाणू शकेल? कित्येक मंत्रांनी भूतबाधा नाहीशी होते, कित्येक मंत्रांनी रोग बरे होतात, तर कित्येक मंत्रांनी थंडी ताप किंवा विंचू व साप यांचे विष उतरते. अशा नाना प्रकारच्या मंत्रांचा कानात उपदेश देतात व त्यांचे जप, ध्यान, पूजा, यंत्र इत्यादी संबंधीची विधानयुक्त सर्व माहिती सांगतात. एक शिवशिव म्हणायला सांगतात तर एक हरिहरी म्हणावयास सांगतात. कुणी विठ्ठल विठ्ठल म्हणा असा उपदेश करतात. कुणी कृष्ण कृष्ण म्हणायला सांगतात तर कुणी विष्णू विष्णू म्हणायला सांगतात, तर कुणी नारायण नारायण म्हणायला सांगतात. एक अच्युत अच्युत सांगतात तर दुसरे कोणी अनंत अनंत किंवा दत्त दत्त म्हणत जावे असे सांगतात. एक राम राम म्हणायला सांगतात तर एक ओम ओम म्हणायला सांगतात, तर कुणी म्हणतात मेघश्याम श्रीकृष्णाचे स्मरण त्याच्या अनेक नामांनी करावे. एक गुरु गुरु असा जप करायला सांगतात तर कोणी परमेश्वराचे तर कोणी विघ्नहराचे चिंतन करावे असे म्हणतात. एक श्यामराज असे म्हणतात तर दुसरे गरुडध्वज किंवा अधोक्षज म्हणत जावे असे सांगतात. कोणी देवदेव म्हणायला सांगतात तर कोणी केशव केशव तर कोणी भार्गव भार्गव म्हणायला सांगतात. एक विश्वनाथ म्हणून घेतात तर एक मल्हारी म्हणा असे म्हणतात, तर कोणी तुकाई तुकाई असे जप करून घेतात. हे सर्व किती म्हणून सांगावे? शिवशक्तीची अनंत नामे आहेत. प्रत्येकजण आपल्या स्वभावानुसार रुचेल त्या नामाचा उपदेश करतात. कोणी खेचरी, भूचरी, चाचरी आणि अगोचरी या चार मुद्रांचा अभ्यास करावा तर दुसरे कोणी परोपरीची आसने करावीत असा उपदेश करतात. कुणी प्रकाशाची किंवा तेजाची विविध रूपे दाखवितात तर कुणी अनाहत ध्वनीवर लक्ष केंद्रित करण्यास सांगतात. कुणी पिंडज्ञानी गुरु असतात ते शरीर विज्ञानाचा उपदेश करतात. कुणी कर्ममार्ग तर कोणी उपासना मार्ग ह्याचा उपदेश करतात, तर कुणी अष्टांग योग शिकवितात, तर कुणी नाना चक्रे कशी भेदन करावी ते सांगतात. कुणी तप करा म्हणतात तर कुणी अजपाजप करा म्हणतात, तर तत्वज्ञानी लोक तत्वांचे सविस्तर वर्णन करतात. कुणी सगुणाची उपासना सांगतात तर कुणी निर्गुण उपासना सांगतात. कुणी तीर्थयात्रा करीत फिरावे असे सांगतात. कुणी महावाक्य सांगून त्यांचा जप करा म्हणतात तर कुणी सर्व ब्रह्मच आहे असा उपदेश करतात. कोणी शाक्त मार्ग सांगतात तर कुणी मुक्त मार्गाचे प्रतिष्ठापन करतात. कोणी इंद्रियांचे पूजन भावाने करवितात. कोणी वशीकरण सांगतात तर कोणी स्तंभन, मोहन, उच्चाटन तसेच नाना चेटके ह्यांचा उपदेश करतात. उपदेशांची स्थिती ही अशी आहे. किती सांगणार? याप्रमाणे उपदेशाचे अनेक प्रकार आहेत. असे अनेक प्रकारचे उपदेश असले तरी ज्ञानोपदेशाशिवाय सर्व निरर्थक आहेत. याविषयी भगवंतांचे एक वचन आहे.
भगवद्गीतेमधील एक श्लोक. नानाशास्त्रं पठे लोको नाना दैवत पूजनम आत्मज्ञानम विना पार्थ सर्व कर्म निरर्थकम. शैव शाक्तागमाद्या ये अन्ये च बहवो मताः अपभ्रंश समास्तेपि जीवानां भ्रांतचेतसाम नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इदम उत्तमम. अर्थ, नाना शास्त्रांचा अभ्यास लोक करतात व नाना देवतांचे पूजन करतात, पण अर्जुना, आत्मज्ञाना वाचून ही सर्व कर्मे वाया जातात. शैवमत, शाक्तमत, आगमशास्त्र व आणखी अनेक मते आहेत. भ्रमात वावरणाऱ्या जीवांना झालेला तो बुद्धिभ्रंशच जाणावा. या जगात आत्मज्ञानासारखे पवित्र व उत्तम दुसरे काहीही नाही. या कारणाने ज्ञानासारखे पवित्र व उत्तम अन्य काहीही नाही. म्हणून मनुष्याने सर्वप्रथम आत्मज्ञान प्राप्त करून घेतले पाहिजे. सकळ उपदेशामध्ये आत्मज्ञानाचा उपदेश विशेष महत्त्वाचा आहे. याविषयी भगवंतांनी अनेक ठिकाणी सांगितले आहे. भगवद्गीतेमधील श्लोक. यस्य कस्य च वर्णस्य ज्ञानम देहे प्रतिष्ठितम तस्य दासस्य दासोहम भवे जन्मनी जन्मनी. म्हणजेच माणूस कोणत्याही वर्णाचा असो, त्याच्या अंगी जर आत्मज्ञान स्थिरावले असेल तर या जगात मी जन्मोजन्मी त्याचा दास होतो. चतुर्मुख ब्रह्मदेवही आत्मज्ञानाचा महिमा जाणत नाही, तेथे बिचारा जीवात्मा काय जाणणार? सगळ्या तीर्थयात्रांच्या ठिकाणी केलेल्या स्नान आदींची फलश्रुती जी सांगितली आहे त्याहून ज्ञानाची फलश्रुती अनंत पट आहे. भगवद्गीतेमधील श्लोक. पृथिव्याम यानि तीर्थानि स्नानदानेषु यत्फलम तत्फलम कोटिगुणितम ब्रह्मज्ञान समोपमम. म्हणजे पृथ्वीवर जेवढी तीर्थे आहेत तेथे स्नान, दान इत्यादी केल्याचे जे फळ आहे त्याच्या कोटीपट अधिक ब्रह्मज्ञानाचे फळ आहे. म्हणून आत्मज्ञान हे गहनाहून गहन म्हणजे अत्यंत गूढ आहे. तरी त्याचे लक्षण आता सांगितले जाईल असे श्री समर्थ म्हणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपदेश लक्षण नाम समास चौथा समाप्त.